हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 3-4 दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेले नाही आहेत. शॉर्ट्स जसं मला टाईम मिळत होता तसं मी शॉर्ट्स वगैरे एखाद दुसरा टाकत होते आपल्या चॅनलवरती. तर आजपासून व्हिडिओ नक्की येणार आहे आणि नक्की बघा. तर आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, तर आपल्या कोकणामध्ये आता गुरुवार वगैरे तुम्हाला माहिती आहे. थोडक्यात काय, तर एक दीड महिना म्हणण्यापेक्षा एक पाऊण महिना वगैरे आपल्याकडे उपवास वगैरे असतो. या दिवसांमध्ये अजिबात घरामध्ये मच्छी वगैरे काहीच होत नाही जोपर्यंत 4 गुरुवार होत नाहीत तोपर्यंत. तर ह्या दिवसांमध्ये एक छान अशी फुलं येतात, ती म्हणजे शेवंतीची फुलं, आणि आपल्या बागेतसुद्धा आपण लावलेली आहेत. आणि पहिली तर खूप होती, पण आता सगळ्यांनी नेऊन नेऊन ते आता कमी झाले आहेत, पण बऱ्यापैकी फुलं आलेली आहेत. तर 2 प्रकारची आपल्याकडे फुलं होती, एक व्हाईट आणि दुसरी म्हणजे येलो कलर. तर येलो कलरची एवढी राहिलेली नाही आहेत, पण व्हाईट कलरची आता फुलं यायला स्टार्ट झाली आहेत आणि कळ्या पण यायला स्टार्ट झालेल्या आहेत. तर ह्या दिवसांमध्ये ही फुलं जास्तीत जास्त येतात, बाकी तुम्हाला कुठल्या सीझनला बघायला नाही मिळणार. पण हा जो थंडीचा महिना आहे, मार्गशीर्ष महिना आहे, तर ह्या महिन्यांमध्ये ही फुलं बघायला मिळतात आणि सगळ्यांच्या घराच्या इथे लावलेली बघायला मिळतील तुम्हाला. कुंड्यांमध्ये असतील, जमिनीमध्ये असतील, तर आपल्या जमिनीमध्ये आहे. तर आणि मेन म्हणजे ना, तुम्ही जरी एक फांदी काढून मुळासकट जरी छोटी फांदी जरी काढली, फांदी म्हणण्यापेक्षा जरी रोप उपटून जरी लावलं तरी ते होतं. आणि जमिनीत लावलं तर अजून चांगलं, कारण की त्याला छान जागा मिळते. तर आपल्याकडे सगळीकडे लावलेले आहेत आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर आपल्याकडे 2 प्रकारचे आहेत, पण आपल्याकडे व्हाईट खूप आहे, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर ही जी फुलं आहेत, जसं की आता बाजारामध्ये तुम्ही बघू शकता ती एक अस्टरची वगैरे फुलं येतात, ती ह्या सीझनलाच येतात, तुम्हाला बाकी सीझनला कुठे बघायला मिळणार नाही. तसंच ह्या फुलांचं पण हेच आहे की या थंडीच्या मोसममध्ये ही जास्तीत जास्त फुलं येतात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बागेतली छानपैकी शेवंतीची फुलं. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकताय बघा, ही पूर्ण शेवंती आहे आणि ना सगळी अशी जी त्याच्या ज्या फांद्या आहेत ना त्या बघा सगळ्या खाली गेलेल्या आहेत. आणि हे बघा त्याच्यावरती ना आता हे असे कळ्या यायला स्टार्ट झालेल्या आहेत. ह्या बघा छोट्या छोट्या कळ्या तुम्हाला बघायला मिळतील. काही ठिकाणी फुलंसुद्धा आलेली आहेत. तर हे बघा, हे बघा कळ्या बघा किती आल्या आहेत, खूप साऱ्या कळ्या आल्या आहेत. हे बघा इकडे तर फुलं तर काही दिवसांनी उमलतील सुद्धा, कारण की कळ्या एकदम छान झालेल्या आहेत त्याच्यामुळे. तर ना हे आमच्या बागेमध्ये सगळीकडे आम्ही ना हे असे लावलेले आहेत. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे जरी तुम्ही अशी छोटी छोटी रोपं जरी मुदासकट जरी उपटलीत ना आणि जरी तुम्ही लावलीत कुंडीमध्ये ना तरी छान होतात. आणि मेन म्हणजे ना ह्याला जागा खूप लागतो, सगळीकडे पसरते ही शेवंती त्याच्यामुळे. तर आमच्याकडे 2 कलर होते, त्याच्यामध्ये एक व्हाईट कलर होता तो म्हणजे हा, आणि दुसरा कलर म्हणजे येलो कलर होता. पण येलो कलर जास्ती राहिलं नाही आहे, सो क्वचित एखाद दुसरी फुलं येतात, पण व्हाईटला खूप सारी फुलं येतात आणि छान दिसायला पण एकदम छान येतात फुलं. मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने हे बघा मस्तपैकी. आणि ह्यांना आता कसं आहे, पाऊस तर ऑलमोस्ट गेला तर जमा आहे, त्याच्यामुळे ह्यांना पाणी द्यावंच लागतं. तर आपण काल वगैरे पाणी दिलेलं आहे. आणि बघा लगेच जमीन कशी बघा पूर्ण सुकून जाते, त्याच्यामुळे ह्यांना पाणी लागतं आणि एकदम नाजूक असतं, त्याच्यामुळे पाणी ह्यांना द्यावंच लागतं आपल्याला. तर असे बघा मस्तपैकी छानपैकी आपल्याकडे बहरले आहे. मी तुम्हाला दाखवते, फुलं पण आलेत, थोडी थोडी इकडे पण फुलं आलेत बघा, हे बघा. सो अजून पूर्ण उमळली नाही आहेत, पण इकडे पण खूप सारी होती आमची, कारण की थोडी कमी झाली आहे. हे बघा, तर ह्याला ना मुरटा पडला आहे. हे बघा, ही पानं तुम्हाला एकदम अशी ना खुंटल्यासारखी दिसतात ना, तर ह्याला मुरटा पडला आहे, त्याच्यामुळे ह्याची वाढ नाही झाली, पण याला येत आहेत कळ्या वगैरे बघा. तर इकडे पण आमच्याकडे व्हाईट कलरची आहे. आणि मेन म्हणजे आहे ना, हे बघा इथून पण ह्याला ना धुमारे फुटतात, म्हणजे थोडक्यात काय तर ह्याला इथून फांद्या यायला पण स्टार्ट होतात. हे बघा इथून स्टार्ट झालेत यायला फांद्या. तर इथे पण बरीच ठिकाणी होती, पण आता कमी झाली आहे, सगळ्यांनी नेऊन नेऊन काय राहिलंच नाही आहे. आणि जे राहिलं आहे त्याच्यामध्ये ही सगळी फुलं वगैरे यायला स्टार्ट झाली. तर आम्ही ना सगळ्या ठिकाणी आमच्या इथे घराच्या वरती थोडी जागा आहे, त्याच्यामध्ये इथे सगळीकडे ही लावलेली आहे. तर इथे बघू शकता हे बघा छान फुलं आलेली आहेत, हे बघा एकदम व्हाईट कलरमध्ये. तर हे बघा सगळीकडे कळ्या वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. आता ही ना खालच्या साईडला पण आमच्याकडे आहे जागा, तर तिथे पण आम्ही छानपैकी ही शेवंती लावलेली आहे बघा, मस्तपैकी फुलंसुद्धा यायला लागली आहेत. आणि हे बघा ही जी दिसते ना तुम्हाला, हे जे कळे दिसतात ना, तर ही येलोवाली आहे, पण हिला अजून टाईम आहे, अजून तिला आली नाही आहेत. पण ह्याची झाडं फार कमी आहेत, पण आपल्याकडे बाकीची व्हाईट जी आहे ना ती खूप आहे बघा, सगळीकडे झाली आहेत बघा रोपं तयार. तर आमच्याकडे सगळीकडे शेवंती जास्तीत जास्त आम्ही ना इथे लावलेल्या आहेत हे बघा. तर आता फुलं पण यायला स्टार्ट झालेली आहे. हे बघा इथे पण आहे येल्लोवाली, हे बघा कळ्या आलेल्या आहेत मस्तपैकी. ही व्हाईटवाली आहे, कळ्या बघा किती आलेल्या आहेत, खूप कळ्या आलेल्या आहेत, ही तर पूर्ण भरलीच आहे. सो जर कमी आलं ना कळ्या की फुलं छान मोठी मोठी येतात, आणि मग खूपच आले ना की जरा फुलं नाजूक येतात, एकदम छोटेमध्ये येतात. तर अशा पद्धतीने आमच्याकडे सगळीकडे आम्ही छानपैकी ह्या शेवंती लावलेल्या आहेत. सो बघा मस्तपैकी बघा कळ्या पण अजून फुललेल्या नाही आहेत, नुकत्याच यायला स्टार्ट झालेल्या आहे बघा. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर ह्या सीझनमध्ये ही जास्ती फुलं तुम्हाला बघायला मिळतील शेवंतीची छानपैकी बघा मस्तपैकी व्हाईट कलरमध्ये आणि मध्ये येल्लो अशी शेड अशी छानपैकी. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.